ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नृसिंहवाडीतील बेकायदेशीर दारू अड्डे बंद करा, अन्यथा दारू अड्डे पेटवून देऊ, विजयश्री सोमन यांचा इशारा. नृसिंहवाडी येथे बेकायदेशीर नऊ ते दहा ठिकाणी गावठी, सरकारी व इंग्लिश दारू विक्री करण्यात येत असून याला इचलकरंजी उत्पादन शुल्क विभाग, शिरोळ पोलीस व ग्रामपंचायत प्रशासनाचं अभय असल्याने सव्वीस जानेवारीपर्यंत दारू अड्डे बंद न पडल्यास आम्ही सर्व महिला बेकायदेशीर नृसिंहवाडीतील दारू अड्डे पेटवून देऊ, असा इशारा येथील विजयश्री सत्यजित सोमन यांनी दिला आहे.
श्री क्षेत्र दत्त देवस्थान या ठिकाणी इचलकरंजी उत्पादन शुल्क विभाग, शिरोळ पोलीस व ग्रामपंचायत प्रशासन यांच्या आशीर्वादाने नऊ ते दहा ठिकाणी बेकायदेशीर दारू अड्डे येथील भर वस्तीत व स्मशानभूमीत तसेच पोलीस स्टेशनच्या पाठीमागे सुरू असून याचा त्रास महिला, तरुणी व महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा येथील दत्तभक्तांना होत आहे. यापूर्वीही येथील महिलांनी बेकायदेशीर दारू विक्रीबाबत आंदोलन केलं होतं. येथील दारू अड्डेवाल्यांच्यावर पोलीस व उत्पादन शुल्क विभागाकडून जुजबी कारवाई करण्यात आली होती. एरे माझ्या मागल्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर दारू विक्री सुरू झाली आहे. यामुळे येथील महिला आक्रमक झाल्या असून सव्वीस जानेवारीनंतर येथील दारू अड्डे बंद न झाल्यास दारू अड्डे पेटवून देऊ असा इशारा यावेळी दिला आहे.
नमस्कार, मी विजयश्री सत्यजित सोमण, नरसिंहवाडी. मी या गावची रहिवासी आहे. आणि नरसिंहवाडी गाव हे अ, तीर्थक्षेत्र आहे. नरसोबावाडी पूर्ण महाराष्ट्रात, आपल्या राज्यात, कोल्हापूर राज्यात सगळीकडे प्रसिद्ध आहे तीर्थक्षेत्र म्हणून. परंतु आपल्या नरसिंहवाडी गावात अ, अवैध व्यवसाय, जेणेकरून दारू दारू विक्री अतिशय प्रचंड प्रमाणात वाढायला लागलेली आहे. त्याला आळा घालण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले, महिलांनी एकत्र येऊन भरपूर प्रयत्न केले, पण त्याला काहीही आळा बसत नाही आहे. पोलीस प्रशासन काही काही करत नाही. आता आणि प्रमाण अतिशय वाढायला लागले. लहान मुलं, म्हातारी माणसं सगळीच, इतक्या जणांचे संसार उद्ध्वस्त व्हायला लागलेत. मुलंसुद्धा त्याला आहारी जायला लागलेत. बाहेरचे यात्रेकरू येणारे त्यांनासुद्धा भडकरी सगळ्यांनाच म्हणजे ते सोयीस्कर झाल्यासारखं झालेलं आहे. आणि घरात बसून दारू विक्री चालू आहे किंवा तिथं बसून प्यायला देतात, ही खूप दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यामुळं बायकांना इकडं तिकडं हिंडणं फिरणं सुद्धा सगळं अवघड झालेलं आहे. तरुण मुलींना जेणेकरून बाहेरचे यात्रेकरू येतात.
कि किती ठिकाणी सुरू आहे?
नऊ ते दहा ठिकाणी जवळजवळ चालू आहे आता सध्या तरी. स्मशानभूमीत चालू आहे. आपल्या इथं पोलीस स्टेशनच्या पाठीमागच्या साईडलाच दारू विक्री चालू असते जोरात, पण प्रशासन त्याला काहीच आळा घालत नाही.
त्याच्यावर काहीतरी प्रशासनानं कारवाई करावी अशी सगळ्या महिलांची इच्छा आहे. न केल्यास परत आम्ही कायदा हातात घेऊ. कायद्याला आम्ही कुठलीही काही निवेदन न देता डायरेक्ट आम्ही दारू अड्डे सगळे पेटवून टाकणार. बाकी काय पुढं काय होईल ते प्रशासन जबाबदारी असेल त्यांची असेल, आम्ही त्याला जबाबदार नाही.
यावेळी विजयश्री सत्यजित सोमन, वंदना शिंदे, महादेवी बांबुगडे, सुनीता शिंदे आदी महिला उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, नृसिंहवाडी.